Hey guys, welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आमच्या कोकणात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. तुमच्याकडे किती पाऊस पडतोय? सांगा सांगा, कमेंट करा, कमेंट करा आणि सांगा मला तुमच्याकडे किती पाऊस पडतोय. पाऊस खूप असल्यामुळे आमच्याकडे लाईट नसल्यामुळं मम्मीने आज जेवणाचं काय बेत बनवलं आहे, तर चला आपण बघूया. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला व्लॉग. आणि आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
1 कप अख्खे मूग घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण असं 2-3 पाण्याने आहे ना त्यांना स्वच्छ असं आपण धुवून घेऊया. आता त्याच्यात आहे ना आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून टाकायचा, एक कांदा, एक टोमॅटो बारीक असा चिरून टाकायचा, 1 चमचा लाल तिखट आहे. आपल्या घरात जो कोणताही लाल तिखट मसाला असेल ना तो लाल तिखट मसाला टाकायचा. चवीनुसार मीठ, हे सर्व टाकून आहे ना 4 शिट्या होईपर्यंत कुकरला आपण लावूया. आता आपण 4 शिट्या होईपर्यंत वाट बघूया. कुकरची हवा काढून घेतली. हा, आता आपण
ओ हे बघा.
मूग बघूया. हे बघा मूग कसे मस्त शिजलेले आहे. 4 शिट्यांमध्ये मूग छान रीतीने शिजले जातात. आता आपण ह्याला ना एक तडका द्यायचा. 2 मिनिटं ह्याला गॅस पेटवून थोडंसं शिजवून घेते. फोडणीसाठी पात्र ठेवलेलं आहे, फोडणी पात्र. आता त्याच्यात थोडंसं 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं. गरम झालं की त्याच्यात 4 पाकळ्या लसणाच्या, थोडंसं जिरं, आल्याचे असे लांब लांब काप केलेले आहे, आलं आणि 2 हिरव्या मिरच्या फोडणीला टाकत आहे. फोडणी चांगली तडतडू द्यायची आणि चिमूटभर हळद, थोडी कोथिंबीर. ही आपली फोडणी तयार झाली. ही फोडणी आता आपण जे हे मूग शिजायला ठेवलेले ना एका गॅसवर, त्याच्यात टाकायची आणि वरून अर्धा चमचा किचन किंग गरम मसाला.
अशी कोथिंबीर. आता आपले हे अख्खे मूग बनवून रेडी झालेले आहे. हे बघा कसे मस्त झालेली आहे. 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. लागेल तसं पाणी टाकून आपण घट्ट असं पीठ मळून घेऊया. असा हा घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाटून घ्यायची. आता ही चपाती तव्यावर टाकायची. एक बाजू चांगली शेकेपर्यंत बाजूची किनार असे हे करून हे बघा. आता थोडंसं तेल लावून घेते. अशी मस्त शेकून घ्यायची. कोपरे चांगल्या पद्धतीने शेकायचे, नाहीतर कच्चे राहतात. आता ही बघा कशी मस्त अशी चपाती झालेली आहे. बाहेर पाऊस खूप असल्यामुळं आज साधा स्वयंपाक केलेला आहे. बेसनाचा पोळा असा चारी साईडनी पसरून घेते. जेवढा आपल्याला पातळ हवा तेवढा पातळ करायचा. खरबूज असा व्यवस्थित भाजून घ्यायचा त्याला. असे सुरुवातीला कोपरे सोडून घ्यायचे. या बेसनाच्या पोळ्यामध्ये ना तुम्ही काहीही घालू शकता. मी फक्त कांदा आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही ह्याच्यात आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या टाकू शकता. असं कोपरे सोडून झाले की असं पलटी मारायचं. कुरकुरीत असा बेसनाचा पोळा करतोय. मंद गॅसवर आता ह्याला एक बाजू चांगली शेकली, आता दुसरी बाजू चांगली शेकून घ्यायची. मस्त असा खरबूज भाजून घेतलेला आहे. आता हा आपला बेसनाचा पोळा तयार आहे.
चला तर आता मी तुम्हाला खाऊन दाखवते आणि सांगते कसं झालंय. यम्मी, अनगिनत तारीफें है इसकी. फोडणीचा भात खाऊन दाखवते. मस्त झालंय. आता हे बेसनाचा पोळा बघा किती सुंदर वाटतोय. हे लाईट नव्हती तरी पण एवढं छान जेवण झालंय ना, मस्तच झालं एकदम. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.